आजची रेसिपी आहे कारल्याची कुरकुरीत आणि अजिबात कडू नाही अशी ही रेसिपी. तर सर्वांचं चव पुनमच्या हाताची ह्या रेसिपी चॅनलमध्ये अगदी मी मनापासून स्वागत करते. तर मुलं आवडीने खातील, अजिबात कडू लागणार नाही अशी मी आज कारल्याची भाजी करणार आहे मस्तपैकी कुरकुरीत. तर पूर्ण रेसिपी पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन रेसिपी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडली तर लाईक करा, कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला आता मी कारल्याचे दोन्ही साईडच्या देठ कापून घेतलेले, कारले स्वच्छ धुवून घेऊन त्याच्या आतल्या बिया मी काढून घेतलेल्या हाताच्या साहाय्याने, बोटाने. तर तुम्ही देखील असे दोनमधून चिरा मारून मारून त्याच्या बिया काढू शकता किंवा तुम्ही सुरीच्या साहाय्याने देखील अशा बिया काढू शकता. तर दोन्ही पद्धतीने मी बिया अलगद सहजरित्याने काढायचं दाखवलेले आहे व्हिडिओच्या माध्यमाने. तर आता पुढची आपण रेसिपी बघूया. सर्व कारल्याच्या बिया मी सहज हाताने काढून घेतलेल्या बघू शकता व्यवस्थितपणे. तर आता आपण कारले बारीक बारीक चिरून घ्यायचे, लांब लांब. तुम्हाला ज्या आकारामध्ये कारलं चिरायचं आहे तर ज्या आकारामध्ये पाहिजे त्या आकारात तुम्ही चिरू शकता. तर मी बारीक बारीक पातळ असे काप करून घेते. तर सर्व कारली मी अशी बार लांब पातळ कापून घेतलेली आहे व्यवस्थित. तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही कापून घेऊ शकता. तर सर्व कारली मी घेतली कापून. तर तुम्ही मी जे कापलेले आहेत स्लाइस बघू शकता पातळ. आता ह्यामध्ये आपल्याला मीठ टाकून सर्वकडे मीठ मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ मिक्स झाल्याच्यानंतर त्याला आपल्याला दहा मिनटं झाकण ठेवून असं मीठ व्यवस्थित मिक्स करून दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे.
दहा मिनटं मी झाकण ठेवून घेतल्याच्या नंतर बघू शकता की कारल्याला कसं पाणी सुटलेलं आहे आणि ऑब्झर्व होऊन जातं त्यामध्ये मीठ आणि व्यवस्थित त्याला हाताच्या साहाय्याने याला व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे, त्याचं पाणी निघायला पाहिजे. यातून पूर्ण कडवटपणा निघून जातो आणि कारली खाण्यासाठी देखील मस्त लागतात, कडू लागत नाही. तर मुलांना ही रेसिपी आवडेल, तुम्ही नक्की ही रेसिपी बनवा आणि मुलांना नक्की द्या. आपल्या शरीरासाठी देखील खूप उपयुक्त पौष्टिक ही रेसिपी आहे कारल्याची भाजी. तर सर्व पाणी मी व्यवस्थित नितळून पिळून घेतलेलं आहे कारल्याचं. चुरून घ्यायचे अगोदर कारले पाच मिनटं, त्यानंतर यातलं पाणी व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता पाणी व्यवस्थित एका साईडला पिळून घेतले आणि कारले देखील काढून घेतली. तर कढई मी ठेवलेली गॅसवर, त्यात दोन पळी तेल टाकलेलं, जिरा टाकला थोडासा आणि तुम्हाला तुमच्या तिखटनुसार तुम्हाला लांब लांब मिरच्या चिरून घ्यायचे, ते ह्यामध्ये टाकून घ्यायचे. मी दोन ते तीन मिरच्या लांब लांब बारीक चिरून घेतलेल्या आणि ह्यामध्ये तडतडून घेतल्या. त्यानंतर दोन मी बारीक चिरला कांदा तो ह्यामध्ये टाकून घेतला. कांदा चांगला लाल ब्राऊन गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा बघू शकता की थोडा रंग चेंज झालेला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जास्त मिठाचा वापर करायचा नाही आहे, कारण की अगोदर आपण मीठ कारल्यामध्ये चांगलं चिरून घेतलेलं तेव्हा मीठ टाकून घेतलेलं, त्यामुळे थोडंसंच आता अगोदर आपल्याला मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची चिमूटभर, जेणेकरून जरा भाजीला कलर त्याचा कॉम्बिनेशन मस्त दिसेल. असं थोडीशी हळद आपल्याला टाकून ह्याला मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर जे आपण कारले व्यवस्थित पाणी काढून घेतलेलं नितळून, ते कारले ह्यामध्ये टाकून दोन चार मिनटं पहिलं आपल्याला तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर दहा पाच ते दहा मिनटं आपल्याला व्यवस्थित स्लो फ्लेमवरती ही कारली भाजून घ्यायचे. अशी ही कुरकुरीत अगदी सोपी कारल्याची भाजी मुलांना देखील आवडेल आणि अजिबात कडू होणार नाही अशी ही कारल्याची भाजी. तर कुरकुरीत भाजी झालेली मस्तपैकी पाच दहा मिनटं गॅसवर ठेवून.